लग्नाच्या स्टेजवर एक अनोखा प्रसंग सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. जयमालाच्या वेळी नवऱ्याने नवरीला जबरदस्ती गोड खायला लावण्याचा प्रयत्न केला. नवरीने नकार दिल्यावर नवऱ्याने हट्ट सोडला नाही. त्यामुळे भयंकर राडा झाला आहे. नववधू आणि नववधू आणि वर त्यांच्या लग्नाबद्दल अनेक स्वप्ने रंगवत असतात. पण कधी कधी असं घडतं की लग्नाच्या सनई चौघड्यामध्ये लाथा बुक्क्यात बुक्क्याचा आवाज ऐकू येतो. जबरदस्त हाणामारी आणि तुफान राडा होतो. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पण हा व्हिडिओ कोणत्याही नातेवाईकातील भांडणाचा नाही, तर हा खुद वधू आणि वराचा आहे. यामध्ये वधू आणि वर स्टेजवरच हाणामारी करताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये दिसत आहे की वधू नवरदेवाची वाट पाहत आहे. मग नवरदेव येतो. जय जयमालाच्या वेळी नवरदेव अचानक वधूला मिठाई भरण्याचा आग्रह धरतो, पण वधू त्याच्या हातून मिठाई खाण्यास नकार देते. नवरदेव म्हणायला तयार नसतो आणि तो वधूला ज जबर आणि जबरदस्तीने मिठाई भरण्याचा प्रयत्न करतो. यानंतर वधूचा मूड खराब होतो आणि ती रागावते. पुढच्या क्षणी नवरदेवाला वधूला जबरदस्ती भरण्याचा प्रयत्न करतात. वधू नवरदेवाला जोरदार थप्पड मारते. यामुळे नवरदेव संतप्त होतो.